कोणाचं नाव राहिलं का बाबा? ताराभाऊ, ताराभाऊला फरक नाही पडत, अशोक भाऊचं झालं आणि सावकाराचं राहिलं, जे काय झालं ना, सगळे उरकले. सर्वात प्रथम ज्या खरंच लोकांनी याचा पाठपुरावा केला, यामध्ये प्रामुख्याने सचिन भाऊ शिंदे, संपतराव जाधव, श्याम गायके, कृष्णा गुडे, संदीप जरेकर, साईनाथ गायके, विजू सोनवणे, अभिमन्यू नागरगोजे, विकास, या सगळ्या तरुणांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हा यांच्या संघर्षाचा विजय आहे. एखादी गोष्ट सातत्याने वारंवार मांडणे आणि नेतृत्वाला या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे की आता याची मीटिंग घेतलीच गेली पाहिजे, अशा प्रकारचं काम या सगळ्या युवकांनी केलं. कामाच्या ओघामध्ये अनेक गोष्टी मागं पडतात, पण या लोकांनी वारंवार सगळ्यांसाठी हा पाठपुरावा केला आणि मी आभार मानेल पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे. आणि एकदा जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी आपण कराव्या.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
गाळे भाडं कमी करण्याची संधी आलीच नसती जर हे गाळेच झाले नसते. आणि खरंच हे बाबांचा आशीर्वाद आहे साहेबांना. आणि मी तुम्हाला लिहून देतो की महाराष्ट्रामधला अनेक नेते आहेत, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं कौशल्य असू शकतं, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं गुण असू शकतो, पण पैशाचा मोह त्यागणारा गुण हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच आहे. शिर्डीची रचना, शिर्डीचा विकास, कॉम्प्लेक्स कुठे येणार, डीपी रोड कुठे येणार, रस्ता कुठे बनणार, विमानतळ कुठे येणार, रेल्वे स्टेशन कुठे येणार, हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता. रेल्वे स्टेशनही साहेबांनीच आणलं, विमानतळही साहेबांनीच आणलं, हा साई कॉम्प्लेक्सचं निर्माण साहेबांनीच केलं, संस्थांच्या माध्यमातून सगळे डीपी रोड विकसित साहेबांनीच केले, सगळे आरक्षण साहेबांनीच उठवले. पण हे सगळा विकास करताना एक गुंठाही जागा न घेण्याची दानत फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमध्येच आहे. आणि हे आम्हाला आम्हाला लाभलेलं पुण्य आहे जे साईबाबांनी आजपर्यंत चाळीस वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही.
किती वेळ लागला असता की या सगळ्या गाळेधारकांना म्हटलो असतो की एक काम करा, चाळीस टक्के जागा माझ्या नावावर करा. आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवावी. आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत. पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार ज्याची फेड होऊ शकत नाही. कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही. टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल, सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही. जे करतील ते बाबा करतील. बाबांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल, पण आम्हाला काही त्याच्यावर आक्षेप नाही. बरोबर प्रमोदजी? आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी वाटतो की जेव्हा जेव्हा गरिबांचं कल्याण होतं, हे नुसतं आजचं नाहीये, चाळीस वर्षाची परंपरा आहे. आणि याच्यामध्ये भर घालत जसं गाड्यांचं भाडं आपण कमी केलं, तसं दीडशे कोटी रुपयाची जमीन आपण गरिबांच्या घरांसाठी फुकट देऊन टाकली आणि आता आपण घरं देणार आहोत. याच्या इतकं पुण्य काय लाभणार आहे? त्या घरामध्ये जाणारा प्रत्येक माणूस काय म्हणणार आहे की साईबाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की विखे पाटलांना कधीच अडचण येऊ नये, बाबा त्यांना तुझा आशीर्वाद राहू द्यावं. त्यामुळे ना आम्हाला कधी साईराम करायची गरज पडली, ना आम्हाला कधी पास विकावं लागले, ना आम्ही कधी दिल्लीला जाऊन उदी वाटल्या, ना कधी दिल्लीला जाऊन शॉल घातल्या. शिर्डीमध्ये येणारा एकही साई भक्त जो बाहेरून येत असेल त्याला हे माहित नसेल की या भागाचा आमदार कोण आहे. त्याला हे माहिती असेल की गेट नंबर दोन वरचा सुरक्षा रक्षक कोण आहे. त्याला हे माहित असेल की मंदिरामधला मुख्य पुजारी कोण आहे. त्याला हे माहिती असेल की संरक्षणामध्ये पोलीसच्या अधिकाऱ्याचं नाव काय. आणि फार मोठा व्हीआयपी झाला तर त्याला हे माहित असतं की शिर्डी संस्थांचा सीईओ कोण. पण कोणालाच माहित नाही की शिर्डीचा आमदार कोण. कधी गेलोच नाही, निवांत लोणीमध्ये राहिलो, चाळीस वर्षे काढले. कधीही शिर्डीमध्ये दोन गुंठ्या जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो. आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही शिर्डीची वास्तविक. पण आपण या सत्तेच्या मोहामध्ये आमच्या घरात सगळं नको, कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे. अनेक लोक नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला. अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं, चांगलं काम केलं.
आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही, कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे. बाबांनी एवढं दिलंय, कोणत्या माणसाला लाभ मिळतो? चाळीस वर्षाच्या आमदारकीमध्ये पस्तीस वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही, हे कसलं प्रतीक आहे? कसलं प्रतीक आहे? सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेत्याचा दिवा आपल्याकडे, दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे. म्हणजे एक असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजणे इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा नव्हता. लोक आरोप करतील, लोक स्वार्थी म्हणतील, लोक विश्लेषण करतील, जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की हे पक्ष बदलला. पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये, कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने सत्तर हजाराचं मताधिक्य टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात. त्याची गॅरंटीच नाहीये. मी स्टेज बदलताना पाहिले तरी स्टेजच्या मागचे बोर्ड बदलताना पाहिले, स्टेजवरचे फोटो बदललेले पाहिले, पण एक माणूस बदलत नाही तो या भागातला गरीब माणूस. कारण की त्याला माहितीये की जर मी चुकीचं बटन दाबलं तर उद्या माझा मुलगा कुठं जाईल याचा थांगपत्ता लागणार नाही. जर मला माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल, जर मला माझ्या मुलाला उद्या रोजगार करताना पाहायचं असेल, तर मला माझा व्यवसाय करत असताना खंडणी द्यायची नसेल, तर याचं उत्तर फक्त आणि फक्त विखे पाटीलच आहे, दुसरं याला उत्तर नाही. आणि जो माणूस निस्वार्थ भावनेने काम करतो, जो माणूस सगळ्या त्यागातून मोठं होऊन गोरगरिबांची जाण ठेवतो, असं नेतृत्व मिळाल्यानंतर मी तुम्हाला फार पाठीमागे घेऊन जायची गरज नाही. दोन हजार बापू नऊची निवडणूक होती, पडता पडता आपण वाचलो, अकरा हजार मतांनी निवडून आलो. जर त्या दिवशी तुमच्याकडून चूक झाली असती, मी तुम्हाला दोष देत नाही, परिस्थिती तशी होती, संपर्क नव्हता, मंत्री झाल्यावर संपर्क राहिला नाही, लोकांना मी दोष देत नाही, पण यदा कदाचित तेव्हा एक टक्का जरी चूक झाली असती ना, तर आज तुम्ही शिर्डीमध्ये मोकळे फिरू शकले नसते. हे गांभीर्याने विचार केला पाहिजे. हे नगरपंचायती होतील, जातील, कोणीतरी उभं राहणार, कोणीतरी पडणार, कुठल्या तरी पॅनल होणार, कोणीतरी आमचेच लोक सगळीकडे उभे राहणार, दुसरं इथं आहे कोण? तिन्ही पॅनलमध्ये जर तुम्ही फोटो पाहिले तर तुम्ही आमच्या बरोबर या स्टेजवरचे चेहरे पाहणार, याच्या पलीकडे दुसरा चेहराच नाहीये. आणि मी याचं वाईट मानून घेत नाही, कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, निवडणूक लढवली गेली पाहिजे. आम्ही आमची भूमिका मांडू, त्यांनी भूमिका मांडू, ते निवडून आले तरी माझ्याकडेच येणार आणि पडले तरी माझ्याकडेच येणार, कोणी इथं दुसरीकडे जात नाही. फक्त त्यांना बंधन फोटो लावायचे.
फोटो लावला नाही मग प्रमोदजी मग अवघड होईल. त्यामुळे तेवढे हुशार आहेत आपले लोक. पण आपण आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याचं स्वप्न पाहतो. विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की पन्नास टक्के आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या महामानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं. फडणवीस साहेबांनी विश्वास दाखवला, महसूल मंत्रीपद दिलं आणि या महसूल मंत्रीपदाचा काय फायदा केला? वीस एकर शिर्डीच्या थीम पार्कसाठी देऊन टाकली, चाळीस कोटी रुपये थीम पार्कसाठी आणले, पंचवीस एकर गरिबांच्या घरासाठी दिली. आयुष्य घातलं असताना तर या जमिनी मिळाल्या नसत्या. पाचशे एकर एमआयडीसीला देऊन टाकली. एकाही ठिकाणी आमची जमीन नाही. खंडकरी किती आहेत मला माहिती नाही, त्यांना काही इथं भाषण करण्याची आवश्यकता नाही. बाजार समितीला विकास केला. तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मला असं व्यक्तिगत मत आहे आणि आम्ही जेव्हा बसतो, बापू असेल, भैया असतील, आबा असतील, आमचे मुलं बसतो, की या दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती. सगळ्यात वाईट काळ, कोण गद्दार कोण आपलं कळत नव्हतं. आपलेच लोक विरोधकांबरोबर जाऊन मिळाले, अनेक लोक फुटले, अनेक लोक फुटले, अनेक पदाधिकारी फुटले, बंगलेवाले फुटले, गाडीवाले फुटले, पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विखे पाटील मागे उभा राहिला. आणि त्यामुळे जेव्हा सचिन भाऊ तुम्ही म्हटले ना की एखादा पदाधिकारी असा म्हटलं, मी पदाधिकाऱ्यांच्या भरोश्यावर राजकारणच करत नाही. हे सगळे बसलेत यांच्या भरोश्यावर माझं राजकारण आणि शेवटपर्यंत यांच्याच भरोश्यावर राजकारण करणार.